सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, Ek Ped Maa ke Naam संपूर्ण भारतभर सध्या हा प्रोग्राम सुरू आहे आणि यामध्ये आपल्याला नेमकी नोंदणी कुठे करायची, ती कोणी करायची, कशी करायची, जे आपल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी झाड लावलंय त्या झाडाचा प्रत्यक्षात आपण ज्यावेळेस फोटो घेऊ तो फोटो आपल्याला इथं अपलोड करायचा आहे, तो कसा करायचा ही सगळी प्रक्रिया आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. प्रत्येक शाळेने महाराष्ट्रातल्या किमान 70 झाडं लावणं अपेक्षित आहे. तर बघूया आपण की Eco Club for Mission Life अंतर्गत आपल्याला Ek Ped Maa ke Naam हे नेमकं कसं रजिस्ट्रेशन करायचं. तर बघा, यासाठी मित्रांनो सगळ्यात अगोदर आपल्याला ऑनलाईन जायचं आहे. ऑनलाईन आपल्याला कुठं जायचं तर बघा, अगदी वेबसाईट ध्यानात ठेवायची गरज नाही आपल्याला. तर याच्यासाठी आपण काय करू, सगळ्यात अगोदर कुठल्याही ब्राउझरमध्ये जा. ब्राउझरमध्ये गेल्यानंतर वर इको क्लब एवढं लिहा, फक्त एवढं जरी लिहिलं इको क्लब तरी बघा पहिलीच वेबसाईट येते, Eco Club for Mission Life Ek Ped Maa ke Naam. याच्यावर क्लिक करा मित्रांनो. याच्यावर क्लिक करता क्षणी आपण इथं या वेबसाईटवर आलो, ecoclub.education.gov.in. म्हणून एवढी लंबी वेबसाईट ध्यानात ठेवायची गरज नाही, इको क्लब टाकायचं फक्त, आपण इथं येऊन जातो. मी सांगितल्या पद्धतीने आपण आलो. ओके, इथं आलोय बघा, Ek Ped Maa ke Naam 2.0 म्हणजे दुसरं वर्ष आहे. आता आपल्याला इथं विद्यार्थ्यांचा आपण झाड लावलोय, फोटो काढलाय आणि ते इथं आपल्याला अपलोड करायचे. असे प्रत्येक शाळेने किमान 70 करायचे आणि अगदी एका विद्यार्थ्याला 1 ते 1.5 मिनिटं लागतो फक्त. बघा इथं सुरुवातीला आपल्याला स्टुडंट नेम लिहायचं आहे, विद्यार्थ्याचं नाव. आपण वेळ जाऊ नये म्हणून पटपट आपण इथून कॉपी करून घेऊ. विद्यार्थ्याचं नाव टाकलं इथं सुरुवातीला आपण. ओके, बघा स्टुडंट नेम. ओके, त्यानंतर विद्यार्थ्याच्या आईचं नाव टाकायचं आहे आपल्याला. हे बघा विद्यार्थ्याचं नाव लिहिलं आपण, Aarti Bajirao Rathod, mother's name Kavita, father's name Bajirao. मी लिहिण्यात वेळ न घालता, आपला व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून लिहिण्यात वेळ नाही घातला. ओके, लिहिलं Aarti Bajirao Rathod, mother's name Kavita, father's name Bajirao. वर्ग, आता या विद्यार्थ्याचा वर्ग इथं बघा, बऱ्याच जणांचे फोन येतात की मी वर्ग 5वा लिहिला, 6वा लिहिला, पण मग ते घेत नाही, पुढं जात नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, बघा इथं ॲरो दिलेला आहे. ह्या ॲरोमधून इकडं जर आपण आलो तर इथं असं या पद्धतीनं इथं खाली जातं आणि इकडं वर जातं. ही विद्यार्थिनी आहे 8वीची. वयाच्या बाबतीत देखील तसं इथं समोर ॲरो दिलेला आहे आणि ह्या ॲरोनं असं पुढं पुढं जायचं. 13 वर्ष वय आहे विद्यार्थिनीचं, इथं वर्ग 13 केलं. या जेंडर निवडायचं आहे आपल्याला याच्यातून, तर बघा फिमेल केलं.
आणि UDISE ID, UDISE ID म्हणजे UDISE code लिहायचा इथं. जे विद्यार्थी ज्या शाळेतला आहे त्या शाळेचा UDISE code आपल्याला इथं या पद्धतीनं रजिस्टर करायचा, इथं टाकायचा आहे. ओके, टाकला. आता विद्यार्थ्याचं नाव झालं, आईचं नाव झालं, वडिलाचं नाव, वर्ग निवडला, वय निवडलं, जेंडर निवडलं, UDISE code देखील लिहिला आपण, ID देखील लिहिला आणि अपलोड इमेज, आपण झाड लावलेली इमेज इथं अपलोड करायची आपल्याला. ओके, बघा इथं अपलोड इमेज, चूज फाईल, आपल्या मोबाईलमध्ये कम्प्युटरमध्ये ती फाईल असणं आवश्यक आहे. तर बघा चूज फाईल, हे बघा नाव टाकून ठेवलं होतं मी आरती, आणि बघा ओपन, हे बघा हा फोटो विद्यार्थी इथे व्हिडिओ झाड लावत असताना विद्यार्थिनी इथं फोटो आलेला आहे. याला हे डिक्लेरेशनला आपण राईट करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे मित्रांनो. डिटेल्स सबमिट सक्सेसफुली या प्रकारचा आपल्याला मॅसेज येतो आणि या विद्यार्थिनीचं आपण सक्सेसफुली नॉमिनेशन केलेलं आहे. या पद्धतीनं इथं नोंदणी केलेली, या पद्धतीनं आपल्याला लगेच डाउनलोड सर्टिफिकेट येतं मित्रांनो. लगेच या विद्यार्थिनीचं सर्टिफिकेट आपल्याला बघायचं तुम्हाला सर्टिफिकेट, तर बघा प्रमाणपत्र पहा, हे बघा, बघा आपण आत्ता विद्यार्थिनीचं नाव टाकलं होतं आरती बाजीराव राठोड, आईचं नाव टाकलं होतं, भागीदारी का प्रमाणपत्र म्हणजे इंग्रजी आणि हिंदी दोन भाषेमध्ये हे प्रमाणपत्र प्राप्त झालेलं आहे. तर या पद्धतीनं प्रत्यक्षात आपल्याला इथं नोंदणी करायची, या पद्धतीनं विद्यार्थ्याला प्रमाणपत्र मिळणार आहे. आजची तारीख आलेली 19/6/25, सर्टिफिकेट ID आलेला आहे आणि तो फोटो देखील आलेला आहे, तो फोटो देखील आलेला आहे. तर या पद्धतीनं आणि आता हे प्रमाणपत्र आपल्याला डाउनलोड इमेज आणि डाउनलोड PDF या दोन्ही स्वरूपामध्ये हे डाउनलोड करता येतं. हे प्रमाणपत्र डाउनलोड PDF केव्हा चांगलं आपण डाउनलोड केलेलं बघा, PDF download करतोय आपण प्रमाणपत्राची. हे बघा त्या छकुलीचं प्रमाणपत्र, किती आनंद होतोय त्या लेकराला. आणि कुठलं प्रमाणपत्र आहे हे? स्कूल शिक्षा और साक्षरता विभाग, डिपार्टमेंट ऑफ स्कूल Education, म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं प्रमाणपत्र आहे मित्रांनो हे. तर आपण विद्यार्थ्यांना हा एक नवीन आनंद देऊया आणि अगदी हा आनंद द्यायला एका विद्यार्थ्यासाठी 2 मिनिटं लागते मित्रांनो फक्त. ओके, पुन्हा मित्रांनो नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.